पती, सासरा, सासू, दीर आणि नणंदेच्या छळाला कंटाळून 23 वर्षीय vaishnavi hagawaneनं जीवन संपवलं. पैसा आणि संपत्तीच्या लोभापायी राजकीय नेत्यानं सुनेचा बळी घेतला. या क्रूर आणि निर्दयी घटनेनं अवघा महाराष्ट्र हळहळत आहे. हगवणे कुटुंबाबाबत सर्वत्र संताप व्यक्त होतोय. कालबाह्य अन जुलमी हुंडा प्रथा कायदा असूनही असे प्रकार थांबत नाहीत. त्यामुळे पुण्यात मराठा समाजानं क्रांतिकारी पाऊल टाकलंय. भविष्यात मराठा समाजात कोणी हगवणे कुटुंबांसारखी कृती केली, हुंड्यांसाठी सुनेचा छळ केला, चुकीच्या रूढींचं अनुकरण केलं तर त्या कुटुंबावर समाजानं बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. नक्की काय आहे हा निर्णय जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील vaishnavi hagawane मृत्यूमुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. वैष्णवीला 10 महिन्याचं बाळ होतं, तरीही तिचे सासरे rajendra hagawane व पती शशांक हगवणे यांनी अतिशय क्रूरपणे हुंड्यासाठी सतत छळ केला आणि तिला आत्महत्या करण्यास भाग पाडलं. भारतात हुंडा प्रतिबंधक कायदा 1961 नुसार हुंडा देणं किंवा घेणं हे गंभीर अपराध आहे. तरीही अनेकदा वर पक्षाकडून वरदक्षिणा मागितला जातो, दिला नाही तर बळी घेतला जात असल्याचं vaishnavi hagawane मृत्यूनं समोर आलं आहे. या घटनेनंतर पुण्यात सोमवारी मराठा समाज बांधवांनी बैठक घेतली. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मराठा नेत्यांनी या बैठकीत विवाहाच्या चुकीच्या प्रथा परंपरावर मंथन केलं. भविष्यात मराठा समाजात जर कोणी हगवणे कुटुंबांसारखी कृती केली तर त्या कुटुंबावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय यावेळी घेतला. विवाहाबाबत बैठकीत कोणते ठराव मांडले हे पाहूयात. पहिलं, लग्नात बडेजावपणा टाळावा. दुसरं, चुकीच्या परंपराला फाटा द्यावा. तिसरं, लग्नाला मोजक्या लोकांची उपस्थिती असावी. चौथं, कमी खर्चात विवाह करावा. पाचवं, विवाहातील सर्व विधी एकत्र करावेत. कमी शिकलेल्या तसेच शेती करत असलेल्या मराठा समाजातील मुलांची लग्न ठरत नाही, हा सध्याचा चिंतेचा विषय आहे. यावरही या बैठकीत चर्चा झाली. vaishnavi hagawaneच्या मृत्यूनंतर मराठा समाजाला टार्गेट केलं जातंय, पण मराठा समाज अशा चुकीच्या मानसिकतेचं समर्थन करत नाही. या घटनेनं मराठा समाजाची बदनामी होत आहे, याचाही मराठा समाजानं आत्मपरीक्षण करावं. राजकीय लोकांनी पक्षाच्या भिंती बाजूला ठेवून एकत्रित यावं, अशी भावनाही अनेक मराठा नेत्यांनी व्यक्त केली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.